गोदावरी नदीला पुन्हा एकदा पाणवेलींनी विळखा घातलेला आहे. गोदावरीत एक हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गंगापूर धरणातून औष्णिक वीज प्रकल्प आणि इतर शेती पिकांसाठी एक हजार क्युसेक पाण्याचं आवर्तन सोडण्यात आलं, ज्यामुळे गोदामाई खळखळून वाहायला लागली. त्यामुळे गोदावरी नदी पात्रात असलेल्या मंदिरांमध्येही पाणी शिरलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर.
आज नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. एक हजार क्युसेस इतका पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. पण या पाण्यासोबतच पानवेली सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहून आल्याची परिस्थिती आपल्याला संपूर्ण या गोदावरी नदी परिसरामध्ये बघायला मिळतोय. कालपासून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि खरं तर याच पाण्यासोबत अशा पद्धतीनं पानवेली जे आहे ते मोठ्या प्रमाणात हे वाहून आलेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून गोदावरी नदीचा जो प्रदूषणाचा मुद्दा आहे तो गंभीर जे आहे ते होत चाललेला आहे. पानवेली वाढल्यामुळे गोदावरी अधिक प्रदूषित जे आहेत होत आहे अशा पद्धतीचा आरोप हे वारंवार हे गोदाप्रेमी करताना आपल्याला बघायला मिळतोय. पण अद्यापही हे पानवेली जे आहे ते कमी झालेलं नाही अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळतोय. आणि गंगापूर धरणातून पाणी चा विसर्ग जो आहे तो गोदा पात्रात केल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात पानवेली जे आहे ते वाहून आलेलं आहेत. मी आता गोदावरी न या नदी परिसरामध्ये आहे, रामकुंड परिसरामध्ये आहे. खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये अशा पद्धतीचं मोठ्या प्रमाणात पानवेली जे आहे ते वाहून आल्याची परिस्थिती आपल्याला या संपूर्ण भागामध्ये बघायला मिळतोय. खरं तर गोदावरी नदीच्या प्रदूषणाच्या मुद्द्यावर न्यायालयीन लढाई सुद्धा अनेक गोदाप्रेमी लढत आहेत. खरं तर याच पानवेलीमुळे अशा पद्धतीनं गोदावरी नदी हे प्रदूषित जे आहे ते होत आहे अशा पद्धतीचं वारंवार आरोप करण्यात येतो आहे आणि आज सुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्याला इथे बघायला मिळते. आणि हे पानवेली काढण्याचं काम काही महापालिकेचे कर्मचारी इथे करताना आपल्याला बघायला मिळतोय. पण मोठ्या प्रमाणात पानवेली या संपूर्ण परिसरामध्ये वाहून आलेला आहे आणि तेच काम आता हे पानवेली जे आहे ते गोदावरी नदीतून बाहेर काढण्याचं काम या संपूर्ण परिसरामध्ये जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.